आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी शेफ मंदार मस्के आपले स्वागत करत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत दम का मुर्ग. ही हैदराबादी रेसिपी आहे, चिकनपासून बनवली जाते. तर ह्यामध्ये आपण सर्वात प्रथम लागणारे जे साहित्य आहे त्यामध्ये आहे अर्धा किलो चिकन, दोन कप दही आहे, चार उभे चिरलेले कांदे, आठ ते दहा मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, मध्यम आकाराच्या हिरव्या मिरच्या आहेत, पाव कप खरबुजाच्या बिया घेतल्यात, मेलन सीड्स. इथे आपण दहा ते बारा पाण्यामध्ये बॉईल करून त्याची स्किन काढून बदाम घेतलेले आहेत, पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, अर्धा इंच आळ्याचा तुकडा आहे. इथे आपण एक छोटा चम्मच हळद यूज करणार आहोत. मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहोत त्यामध्ये. त्यामध्ये वेलची आहे, हिरवी वेलची आहे, लवंग आहेत सहा आणि एक मोठा चम्मच जिरा. या तिन्हीला आपण हलका रोस्ट करून त्याचा मसाला पावडर बनवतो. ती ऑलरेडी मी बनवलेली इथे मसाला पावडर आपण ही या चिकनच्या दमका मुर्ग यामध्ये हा मसाला आपण इथे यूज करणार आहोत. तर सर्वात प्रथम ही जी रेसिपी आहे ही आहे हैदराबादी. यामध्ये जशी आपण दमची बिर्याणी बनवतो त्याप्रमाणे स्लो कुकिंगवरती, स्लो फ्लेमवरती याला जास्तीत जास्त वेळ चिकनला कुक करायचं. तर मसाल्याचा फ्लेवर आणि पूर्ण फ्लेवर जो असतो मसाल्याचा तो यामध्ये चिकनमध्ये मिक्स होऊन ती ग्रेव्ही तयार होते. आणि यामध्ये तुम्ही बघत असाल यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा लाल तिखट मसाला किंवा गरम मसाला आपण यूज केलेला नाही आहे, गरम मसाला पावडर नाही आहे, स्वतः आपण मसाला बनवणार आहोत आणि हा बनवलेला मसाला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे बनवायचं आहे पेस्ट बनवायची. तर पेस्ट बनवताना यामध्ये आपण इथे मिरच्या घेणार आहोत बारीक चिरलेल्या, कारण स्पायसीनेस देण्यासाठी फक्त आपण इथे मिरची यूज करतोय. मिरची एकदम चांगल्या प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे यामध्ये आणि मिक्सरमध्ये आपण या मिरच्या ॲड करत आहोत मिक्सरच्या जारमध्ये. ओके, हे मिरची बारीक चिरलेलं आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण लसूणही बारीक चिरून या मिक्सरच्या जारमध्ये टाकत आहोत पेस्ट करण्यासाठी. लसणाचे काप आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकत आहोत. त्याचप्रमाणे इथे अद्रक जे आळं, अर्धा इंच आळं जे घेतलेलं आहे ते पण आपण बारीक चिरून मिक्सरमध्ये टाकत आहोत.
त्यासोबतच आपण इथे याच्या खरबुजाच्या बिया आहेत जे आपण अर्धा पाव कप घेतलेले आहेत त्या मिक्सरमध्ये आपण ॲड करत आहोत. ओके, इथे आपण बदाम घेतलेले आहेत. बदाम इथे आठ ते बारा घेणार आहोत बदाम. ह्याला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे बॉईल करून आपण याला स्किन काढून त्याला यूज करणार आहोत. त्या अगोदर त्याला बारीक पातळ कापून घ्यायचं. त्यातले थोडेसे बदाम आपण गार्निशसाठी ठेवणार आहोत बिरी. तसेच यामध्ये आपण थोडंसं सॉल्ट, चवीनुसार आपण थोडंसं मीठ यामध्ये ॲड करणार आहोत. आणि तसेच यामध्ये आपण जे दही आहे, दोन कप दही घेतले त्यातलं हाफ दही आपण या इन्ग्रेडियंट्सबरोबर मिक्स करणार आहोत आणि ब्लेंड करणार आहोत. हे ब्लेंड करण्याच्या अगोदर पहिलं आपण ह्या दह्यामध्ये जे बाकीचं उरलेलं दही आहे पॅन यामध्ये बाउलमध्ये, त्यामध्ये आपण हाफ चमच हळद आपण यामध्ये ॲड करत आहोत. तसेच चवीनुसार मीठ आणि याला चांगले मिक्स करून घेतोय, चांगले सॉफ्ट हे करून घेतोय, घुसळून घेतोय चांगल्या प्रकारे आणि सॉफ्ट करणार आहोत. आणि ह्या दह्यामध्ये आपले जे चिकन आहे, चिकन आपण धुवून घेतलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि या चिकनला आपण मॅरिनेट करणार आहोत. चिकनला चांगल्या प्रकारे दहीबरोबर मॅरिनेशन केलेलं आहे. आता हे चिकन जे आहे आपण फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेशनबरोबर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे जे दही आणि मसाले घे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घेतले, जसं की का ह्याच्या बिया आहेत, खरबुजाच्या बिया आहेत, ग्रीन चिली आहे आणि त्याबरोबरच का बदाम जे आहेत आणि दही, मीठ, ह्याला आपण मिक्सरमध्ये चांगली पेस्ट करून घेणार आहोत.
तर सर्वप्रथम आपण कढाईमध्ये चिकन बनवण्यासाठी, दम का मुर्ग बनवण्यासाठी कांदा जो आहे, आपण उभा चिरलेला कांदा आहे, याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करायचं आहे. ह्यामध्ये तेल आपण इथे यूज करणार आहोत, चार मोठे चम्मच तेल यूज करणार आहोत. पॅन गरम झालेलं आहे, यामध्ये आपण चार मोठे चम्मच तेल ॲड करतोय. तेल गरम झाल्यावरती आपण यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. पातळ बारीक चिरलेला कांदा आहे उभा, आणि कांद्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचं आहे. गोल्डन ब्राऊन करण्यासाठी आपण ह्यामध्ये मीठ, थोडंसं मीठ फ्राय करताना थोडंसं मीठ किंवा थोडीशी साखर, कॅरमलाइज करण्यासाठी थोडीशी साखर पण आपण यूज करू शकतो. तेल गरम झालेलं आहे, हा कांदा जो आहे आपण फ्राय करण्यासाठी कढाईमध्ये टाकत आहे. कांद्याला गोल्डन लालसर करायचं, एकदम लालसर ब्राऊन करायचं आहे. त्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ, अगदी हाफ चम्मच मीठ यामध्ये स्प्रेड करत आहोत, वरून टाकत आहोत कांद्याच्या वरून. इथे आपण बघू शकता कांदा चांगल्या प्रकारे लालसर झालेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपण जे मॅरिनेशन केलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं चिकन आहे दहीबरोबर, ते आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. दह्याबरोबर चिकन जे मिक्स केलेलं आहे, हे मॅरिनेशन झालेलं चिकन आहे, पण मिक्स करण्याच्या पहिले आपण जे फ्लेम आहे ह्याला एकदम स्लो करणार आहोत, कारण हे दही आहे आणि दही तुम्ही जास्त कुक केलं, जास्त फ्लेमवरती कुक केलं तर ते कर्डल होऊ शकतं. त्याचबरोबर हे वाटलेलं मिक्सचर जे आहे आपण ते पण ह्यामध्ये ॲड करत आहोत. आणि थोडंसं पुरेसं पाणी हलकंसं.
तुम्ही ते कलर बघू शकता, कलर जो आहे तो एकदम लाईट ग्रीन कलर आलेला आहे मिरचीमुळे. आणि हे जे चिकन आहे ह्याला आपण कमीत कमी दहा ते बारा मिनटं कव्हर करून स्लो फ्लेमवरती कुक करणार आहोत. झाकण आहे, आपण हे झाकण ठेवून ह्याला स्लो फ्लेमवरती दहा ते बारा मिनटं शिजवणार आहोत. आणि जो मसाला आपण वाटलेला आहे यामध्ये हा आपण नंतर ॲड करणार आहोत. जसं चिकन शिजायला शिजल्यानंतर हा मसाला ॲड करून त्याला मिक्स करणार आहोत आणि त्याप्रमाणे नंतर थोडंसं सॉल्ट टेस्ट करून सॉल्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तो आपण ह्याला दहा दहा ते पंधरा मिनिट दहा ते बारा मिनटं शिजवण्यासाठी वेळ देत वेळ देत आहोत. तुम्ही इथे बघू शकता चिकन पंधरा मिनटं आपण चांगल्या प्रकारे शिजवलेलं आहे आणि ग्रेव्ही पण चांगली थिक झालेली आहे. ओके, फ्लेवर पण छान येतो आहे. आता ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे, वाटून घेतलेला जो मसाला आहे तो आपण एक मोठा चम्मच मसाला ॲड करणार आहोत. त्याबरोबर इथे आपण थोडंसं मीठ चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करत आहोत आणि याला मिक्स करून अजून दोन ते तीन मिनटं शिजवणार आहोत. त्याला आपण थोडं दोन ते तीन मिनटं परत झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं, जास्त नाही, दोन ते तीन मिनटं शिजवायचं आहे. त्याबरोबर आपण इथे ग्रेव्हीच्या सजा गार्निशसाठी आपण इथे कोथिंबीर जी आहे हिला बारीक चिरून घेणार आहोत. तसेच कोथिंबीरीबरोबर आपण इथे जे बदाम जे आपण बॉईल करून ठेवलेले होते त्याचे पातळ काप करणार आहोत. हे पण आपण करीच्या सजाव सजावटीसाठी आपण हे सगळे पातळ काप करतोय बदामाचे. तुम्ही ते बघू शकता ग्रेव्ही चांगल्या प्रकारे थिक झालेली आहे आणि मस्त तेल आलेलं आहे वरती. गॅस स्लो करायचा आपल्याला.
आणि याच्या गार्निशसाठी आपण वरती थोडी कोथिंबीर ॲड करत आहोत. त्याबरोबरच काप बदामाचे काप टाकलेले आहेत. अशा प्रकारे तुमची दमका मुर्ग जी आहे हे रेडी आहे. तर आपण हे जो दमका मुर्ग आहे याला आपण राईसबरोबर किंवा रोटीबरोबर, तंदूर रोटीबरोबर किंवा शिरमल म्हणून प्रकार आहे हैदराबादमध्ये खूप फेमस आहे, मैद्याच्या रोटीपासून बनवला जातो. त्यामध्ये थोडंसं सॅफ्रॉन आणि केवडा इसेन्स टाकले जातो आणि त्याची रोटी बनवतात. त्याबरोबर सर्व करतात. घरी तुम्ही ही चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तसेच जिरा राईस किंवा स्टीम राईस, बॉईल राईस त्याच्यावर आपण हे सर्व करू शकतो. मी ते सर्व करण्यासाठी जिरा राईस घेतलेला आहे आणि जिरा राईसबरोबर मी हे चिकन सर्व करणार आहे. तर आपण हे दमका मुर्ग स्टीम जिरा राईसबरोबर सर्व केलेलं आहे आणि हे दमका मुर्ग तुमचं रेडी आहे. आपण गार्निशवरती बदामाचे काप आणि कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे तुमचं असं दमका मुर्ग रेडी आहे.
रुचिरा
बॉलीवुड की वो फिल्म्स जिन्होंने बनाई महिलाओं की स्ट्रांग इमेज,
पिया तो से नैना लागे रे, नैना लागे रे।
वो फिल्में जिनमें उठाए गए महिलाओं के बारे में ऐसे मुद्दे जिनके लिए समाज भी बात करने से कतराता है.
बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, गोरे गोरे गाल पे है काला काला तिल.
हिंदी सिनेमा की कुछ खास वुमन सेंट्रिक फिल्म के गाने और उनसे जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
झुकी झुकी सी नजर बेकरार है कि नहीं.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा.
नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे.
आज आपण इथे ब्रेकनंतर बनवत आहोत खजुराचा हलवा. खजुराचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य अर्धा किलो खजूर, यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, एक आणि अर्धा कप चण्याची डाळ, त्याप्रमाणे एक आणि अर्धा कप दूध, एक कप तूप, दहा ते बारा बदाम आहेत, पिस्ता दहा ते बारा बारीक चिरलेला, पाव कप साखर घेणार आहोत आणि एक मोठा चम्मच वेलची पूड. तर यासाठी सर्वप्रथम आपण बनवण्यासाठी खजुराचा हलवा, तुम्ही आतापर्यंत गाजर हलवा, दुधी हलवा, इवन बीटरूट हलवा आणि मूग दाल हलवा पण ऐकला असेल, पण खजुराचा हलवा ही डिश आहे, ही आंध्रामध्ये हैदराबादमधली फेमस डिश आहे. तर खजुराचा हलवा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण ही डाळ आहे, हिला पहिले अर्धा तास पाण्यामध्ये भिजवलेली आहे चण्याची डाळ, आणि ही भिजवलेली डाळ आपण आता दुधामध्ये बॉईल करणार आहोत. एवढं दुधामध्ये मिक्स बॉईल करून ते पूर्ण ड्राय होईपर्यंत त्याला शिजवणार आहोत. तर हे इथे पॅन घेतलेला आहे मी, या पॅनमध्ये आपण डाळ आणि दूध टाकून चण्याची डाळ शिजवून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण ॲड करत आहोत एक आणि पाव कप दूध. इकडे आपली चण्याची डाळ शिजत राहणार आहे आणि पूर्ण ह्याला ड्राय करायचं आहे, दूध आटेपर्यंत आणि डाळ सॉफ्ट होईपर्यंत याला शिजवायचं आहे. हे फास्ट फ्लेमवरती आपण करू शकतो. त्याचप्रमाणे एक साईडला आपण इकडे जो गूळ, आपल्याकडे खजूर आहे, खजूर जो आहे या खजुराला आपण बॉईल करून नंतर त्याला मॅश सॉफ्ट करणार आहोत. तर बॉईल करण्यासाठी आपण हा खजूर या पॅनमध्ये ॲड करतोय आणि त्यामध्ये पुरेसे पाणी आपण ॲड करणार आहोत आणि याला आपण बॉईल करून घेणार आहोत. तर इकडे खजूर आपला बॉईल होत राहील आणि तिकडे डाळ पण. यामध्ये आपण पुरेसे पाणी ॲड करणार आहोत, जास्त पाणी ॲड करायचं नाही कारण खजुराला फक्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला मॅश करायचं आहे. तुम्ही पाहिजे असेल तर घरी फाईन चॉप करून खजूर घेऊ शकता.
चण्याची डाळ आपण पहिलीच दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजवल्यामुळे ती सॉफ्ट झालेली आहे ऑलरेडी, त्यामुळे दुधामध्ये अजून आपण त्याला सॉफ्ट करून घेणार आहोत. आणि नंतर मग हे मिश्रण जे आहे डाळ चण्याच्या डाळीचं हे मिक्सरमध्ये त्याला बारीक वाटून घेणार आहोत. आपण इथे बघू शकता डाळ जी आहे ही प्रॉपर शिजलेली आहे, पूर्णपणे ड्राय झालेली आहे, ह्यातलं दूध पूर्ण आटलेलं आहे. आणि ते खजूर बघाल आपण, खजुराला आपण मॅश केलेलं आहे, पूर्ण पाणी यातलं आटून याला पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे. तर आता ही जी डाळ आहे ही आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये डाळीला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. ओके, ही जी डाळ आहे हिला आपण चांगली मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची. हे आपलं इथे मिक्स चण्याच्या डाळीचं चांगलं पावडर झालेली आहे व्यवस्थित. आता ही आपण भांड्यामध्ये काढून घेतो आहे. आता हे मिक्सचर, चण्याच्या डाळीचं मिक्सचर आणि खजूर जो आपण बॉईल करून मॅश करून घेतलेला आहे, हे दोन्ही मिक्सचर आहेत, ह्याला आपण मिक्स करणार आहोत. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. आता या मिश्रणाला आपण तुपामध्ये भाजायचं आहे. तर तुपामध्ये त्यासाठी आपण फर्स्ट कढाई घ्यायचं आहे सगळ्यात प्रथम, आणि या कढाईमध्ये तुपाला गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण जास्तीत जास्त एक कप तूप यूज करणार आहोत, कारण हलवा आहे त्यामुळे हलव्यासाठी जास्त तूप लागतं. तर आपण हे एक कप तूप यूज करणार आहोत. जसं तूप मेल्ट होईल, तूप मेल्ट झाल्यानंतर तूप गरम झालं की त्यामध्ये हे मिश्रण आपण ॲड करून त्याला परत कुक करायचं आहे.
रुचिरा.
आमचे हे आमची ही आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेते केदार शिंदे आणि निर्माती बेला शिंदे यांना.
चारुमावशी अ, ब- मला अ, रेल्वेमध्ये अ, बोलली की इकडे तिकडे काय बघतो, तुझी हिंमत असेल ना या मुलीला पटवून दाखव, असं म्हणून माझं पहिल्यांदा मी हिच्याकडे बघितलं आणि ठरलं की बस आता हे चॅलेंज आपण घ्यायचं.
हम्म. हम्म.
त्यांच्या एकांकिका वगैरे सुरू झाल्या ना, त्यावेळेला त्यांचं फुल फ्लेज त्या एकांकिका करणं, ते परत त्यांना प्राईज न मिळणं, प्राईज मिळाल्यानंतरच्या एकांकिका ते काय ही म्हणजे त्यांचा जो फोर्स असायचा सगळ्या जणांचा काम करताना ते मी बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मी आधीच हो बोलली असती तर हे काही झालं नसतं.
पण मी हिच्याबरोबर छक्के पंजे कुठलेच खेळलो नाही. मी शेवटपर्यंत एवढंच होतं की माझं प्रेम तिला कळू देत आणि ती हो म्हणेल मला.
तुला लग्नच करायचं होतं तिच्याबरोबर.
हंड्रेड पर्सेंट डे वनला मी तिला जेव्हा विचारलं तेव्हा पण हेच विचारलं होतं की मला लग्न करायचं.
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्री आठ वाजता. पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
इथे तूप झालेलं आहे गरम आणि या तुपामध्ये आपण ॲड करत होते खजूर आणि चण्याच्या डाळीचे मिक्सचर जे आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि याला चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत तुपामध्ये. मिक्स होत आहे, चांगल्या प्रकारे शिजत आहे. याला कमीत कमी पं दहा ते पंधरा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करणार आहोत. का ऑलरेडी खजूर हा गोड असतो, त्यामुळे साखर ॲड करायची गरज नाही, पण ऑप्शनल म्हणून आपण थोडीशी साखर त्यामध्ये ॲड करणार आहोत गोड करण्यासाठी, कारण यामध्ये आपण चण्याची डाळ ॲड केलेली आहे, तर चण्याच्या डाळीमुळे थोडासा गोड स्वीटनेस आहे तो कमी होऊ शकतो, म्हणून आपण यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहोत. तसंच ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत वे वेलची पावडर, एक मोठा चम्मच वेलची पावडर आपण यामध्ये ॲड करत आहोत.
गॅस थोडा स्लो करून स्लो मिडियम आचे गॅसवरती आपण त्याला शिजवणार आहोत. व्यवस्थित चांगल्या प्रकारे गूळ, खजूर आणि चण्याची डाळ जे मिश्रण आहे मी पावडर केलेली आहे ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे आपला हलवा बनत आहे, तर त्यासाठी आपण गार्निशसाठी थोडेसे बॉईल केलेले जे पाण्या गरम पाण्यामध्ये आपण सा ठेवून भिजून जे बदाम आहेत साल काढून ते बदाम आपण बारीक पातळ काप करून ते यामध्ये ॲड करणार आहोत. त्याबरोबरच ही पिस्ता जे आहे ते दहा ते बारा पिस्ता फाईन चॉप करून आपण यामध्ये ॲड करणार आहोत. ते बारीक चिरलेले पिस्ता आणि बदाम जे आहे ते आपण ह्या खजुरामध्ये आपल्या ॲड करणार आहोत. तुम्ही ते बघू शकता मिश्रण जे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि चांगला फ्लेवर पण येतो त्यामधून. हे खूप हेल्दी आहे कारण खजूर हा जास्त करून प्रोटीन्स वगैरे त्यासाठी यूज करतात. खजूर लहान मुलांना देतात. रोजचा आपण दोन तीन खजूर खाल्ले तर ते आरोग्यासाठी चांगले आहे. त्याबरोबर चण्याची डाळ पण आपण आहारामध्ये घेऊ शकतो. यामध्ये दूध आपण यूज केलेलं आहे, त्याबरोबर बदाम आहेत, पिस्ता आहे, त्यामुळे हे खूप हेल्दी आहे. हा जो हलवा आहे हा खूप हेल्दी आहे. इथे आपला हलवा रेडी झालेला आहे. आपण इथं पाहू शकता हलवा एकदम रेडी आहे. तर आपण आता ह्याला प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. फ्लेवर एकदम छान येतो, जसं आपला मूग दाल हलवा असतो त्याप्रमाणे त्याचा कलर थोडासा दिसतोय. ओके, तर याला आपण ड्रायफ्रूट्सनी सर्व गार्निश करणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये आपण जे आल्मंड आहेत त्यालाच स्लाईस करून आल्मंडबरोबर आपण इथे घेणार आहोत पिस्ता.
आणि याला गार्निश करत आहोत. तर याप्रमाणे तो आपला खजुराचा हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. तर आपला खजुराचा हलवा रेडी आहे. या कार्यक्रमामध्ये आपण दोन रेसिपी आज बनवल्यात, एक खजुराचा हलवा आणि दुसरी दम का मुर्ग. तर दोन्ही रेसिपी आपल्याला कशा वाटल्या त्याप्रमाणे तुम्ही आम तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला यूट्यूब परत फेसबुकवरती तुम्ही कळवा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपी सकट. धन्यवाद.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा रुचिरा.